नमस्कार मंडळी, आज आपण शनीच्या साडेसातीमध्ये कोणते उपाय करावेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. तसेच शनीचा कोणता मंत्र कोणत्या पद्धतीने पठण करावा, कोणते दान करावे याबद्दलची सुद्धा विस्तृत माहिती घेणार आहोत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी गप्पा मारतोय यूट्यूबवरील Jyotish Katta या माझ्या चॅनलवरून. चला तर मग आज आपण जाणून घेऊया, माहिती घेऊया शनी साडेसातीतील मंत्रांबद्दलचे उपाय. साडेसातीमध्ये बहुतेक जण शनी महात्म्य या ग्रंथाचे किंवा पोथीचे वाचन करतात, अगदी नित्यनियमाने करतात. परंतु मंडळी, या शनी महात्म्यामध्ये राजा विक्रमादित्याला शनीच्या साडेसातीमध्ये काय प्रकारचा त्रास झाला, त्याला या साडेसातीमध्ये कोणकोणते भोग भोगायला लागले याबद्दलची विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे या ग्रंथाचे वाचन केल्यामुळे साडेसातीमध्ये काय भोग माणसाला येतात हे समजतं आणि त्यामुळे थोडे आणखीनच भीती वाटते. म्हणूनच या ग्रंथाच्या वाचनाबरोबरच साडेसातीचा त्रास कमी होण्यासाठी मी पुढे सांगत असलेल्या अनेक उपायांपैकी आपल्याला जो कोणता उपाय अगदी सहजपणे करता येईल तो निवडावा आणि तो अवश्य करावा. पहिला उपाय म्हणजे शनीचे यंत्र किंवा शनीचा फोटो म्हणजेच प्रतिमा समोर ठेवून त्यावर दृष्टी एकाग्र करून शनीच्या अनेक मंत्रांपैकी कोणताही एखादा मंत्र कमीत कमी 108 वेळा पठण करावा. हा उपाय दर शनिवारी अवश्य करावा. तसेच महिन्यातील कोणत्याही अष्टमीला, ज्या दिवशी मकर किंवा कुंभ राशी असेल किंवा ज्या अष्टमीला पुष्य, अनुराधा, उत्तरा भाद्रपदा या नक्षत्रांपैकी कोणतेही एखादे नक्षत्र असेल त्यावेळी शनीचा मंत्र 11 माळ किंवा 23,000 एवढा करावा. दुसरा उपाय तो म्हणजे गुरुगीता, शिवकवच, पंचहनुमंत कवच, शनी स्तोत्र, कालभैरव स्तोत्र यापैकी एखाद्या स्तोत्राचे नित्य पठण करावे. तिसरा उपाय तो म्हणजे शनिपीडा परिहार्थ होण्यासाठी दारू हळद रात्री तांब्याच्या किंवा लोखंडाच्या भांड्यातील पाण्यामध्ये ठेवून सकाळी त्याने आंघोळ करावी आणि त्यावेळी शक्यतो हळदीचे काही कण हे अंगावर मुद्दामून राहून द्यावेत. हा उपाय शनिवार, अमावास्या, अष्टमी या दिवशी तर अवश्य करावा. फार उत्तम अनुभव येताना दिसतो. पुढचा उपाय तो म्हणजे काळे उडीद राईच्या किंवा काळ्या तिळाच्या तेलामध्ये भिजवून अंगावर उतरवून शनिवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उकिरड्यावरती नेऊन फेकावे. असे केल्याने प्रयत्नास यश यायला सुरुवात होते. कोणत्याही शुभकार्यास सुरुवात करताना बुधवारी, शुक्रवारी किंवा शनिवारी करावी, म्हणजे कमीत कमी प्रयत्नात यश मिळण्यास सुरुवात होते. साडेसातीतील काळात सर्व प्रकारच्या कार्यसिद्धीसाठी हा उपाय खूपच फायद्याचा ठरतो. आता पुढचा उपाय तो म्हणजे पिंपळ वृक्ष हा सुद्धा शनी ग्रहाच्या अंमलाखाली येतो.
शनी मंत्र जप करत करत पिंपळ वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या, त्याचप्रमाणे त्या झाडाखाली तिळाच्या किंवा राईच्या तेलाचा दिवा लावावा. हे सुद्धा अत्यंत लक्ष्मीकारक मानलं गेलेलं आहे. पैशाची अडलेली कामं ही होण्यास मदत होते आणि हाच उपाय सलग 11 शनिवार करून 11व्या शनिवारी गोरगरिबांना अन्नदान करावे, दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, हे सुद्धा अत्यंत सौभाग्यकारक मानलं जातं. विशेषतः साडेसातीमध्ये असलेले आजारपण, आरोग्याबद्दलच्या तक्रारी ह्या कमी होताना दिसतात. तसेच 11व्या शनिवारी शनियंत्राची विधिवत स्थापना व्यावसायिक किंवा राहत्या वास्तूमध्ये करून घेतल्यास सुद्धा अनेक चांगले मंगलकारक अनुभव सुद्धा येतात. आणखीन एक उपाय तो म्हणजे साडेसातीच्या काळामध्ये जो कोणता शनीचा मंत्रपाठ करायचा असेल तो मंत्र काळ्या किंवा निळ्या रंगाच्या माळेवर निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून, त्याचप्रमाणे निळ्या रंगाच्या आसनावर पश्चिमेकडे तोंड करून मनामध्ये संकल्प करून शनिदेवाचे तसेच आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून हा मंत्रपाठ पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करावा. फार लवकर आणि निश्चित उत्तम असा अनुभव येतो. आता पश्चिम दिशा ही वास्तुशास्त्राच्या नियमाने शनिग्रहाच्या अंमलाखाली येते आणि म्हणूनच पश्चिम दिशेकडे तोंड करून शनिमंत्र पाठ करावा. मंडळी, हे उपाय करतेवेळी आपण करत असलेले काम मात्र पूर्ण प्रयत्नाने आणि निष्ठेने करावेत. यामध्ये कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा अवलंब जरूर करू नये. मंडळी, कोणतेही उपाय हे आपली निष्ठा, विश्वास हे वाढवण्यासाठी असतात आणि त्यामुळेच कामातला कामचुकारपणा मात्र नसावा. शनिमंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. मंडळी, पुढील भागामध्ये अजून आपण काही मंत्र आणि त्याचे उपाय पाहणार आहोत. पुढचा भाग सुद्धा पाहायला विसरू नका. आणि हो, आत्तापर्यंत जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझे Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्ह दाबा, जेणेकरून माझे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला दिसू शकतील. कळावे तर लोभ आहे आणि तो वाढावा. धन्यवाद.